नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी तालुक्यातील मौजे तळेगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील ग्रामपंचायत कार्यालयातर्फे अंगणवाडी, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तळेगाव व वाल्मिकनगर जिल्हा परिषद शाळा यांना साहित्य वाटप या संदर्भात आपले मनोगत व्यक्त करीत आहेत माननीय संजय कुलकर्णी साहेब तळेगावकर. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. आपण पाहतात R T news twenty four H D, मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
तळेगावच्या वतीनं पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून तळेगाव येथील पाच अंगणवाड्या, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तळेगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाल्मिकनगर तळेगाव आणि आरोग्य उपकेंद्र तळेगाव ह्या चार संस्थांना पंधराव्या वित्त आयोगातून त्यांच्या मागणीनुसार साहित्य देण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमच्या तळेगाव ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक सरपंच सौभाग्यवती संतोषीताई देशमुख, कार्यक्रमास प्रमुख उपस्थित असलेले श्री गटविकास अधिकारी माननीय बैलपवार साहेब, आरबडवार साहेब, विस्तार अधिकारी माननीय मोटरवार साहेब, सी डी पी ओ चटलावार साहेब, तालुका आरोग्य अधिकारी वाडेकर साहेब, नुकतेच गेल्या तीस तारखेला सेवानिवृत्त झालेले जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे शिक्षण विस्तार अधिकारी बेळकोणे सर, ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व प्रमुख अतिथी, अंगणवाडीच्या सर्व कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, शाळेचे मुख्याध्यापक पवार सर, त्यांचे सर्व सहकारी, आमचे सहकारी उपसरपंच प्रतिनिधी मानवे, माधवराव पाटील, लालू रेड्डी, त्याचप्रमाणे दत्ता पाटील आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ बांधवांनो, खरं पाहिलं तर हा कार्यक्रम वर्ष दीड वर्षापूर्वीच आम्हाला घ्यायची आमच्या मनामध्ये इच्छा होती, पण काही तांत्रिक ग्रामपंचायतीच्या अडचणी त्याच्यामुळे थोडासा हा विलंब होतो आहे. आणि ग्रामपंचायतीला आता थेट कुठलीही खरेदी करण्याचे अधिकार शासनाने ठेवलेले नाही. सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन असल्यामुळं जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं, निविदा मागविणं, सगळ्यात लोएस्ट ज्याची निविदा आहे त्याला प्राधान्यक्रमानं हे साहित्य पुरवठा करण्याच्या संदर्भात आदेशित करणं, अशा पद्धतीचा हा सगळा कार्यक्रम असल्यामुळे त्याला विलंब झाला. आज मला अत्यंत खुशी होते आहे की बऱ्याचशा महिन्यापासून म्हणा, वर्षापासून म्हणा, अंगणवाडीच्या आमच्या ज्या काही शिक्षिका आहेत त्यांनी खूप तगादा लावला होता की आम्हाला साहित्य पुरवठा करा. आणि आज चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या प्रतीचं साहित्य आज प्रत्येक अंगणवाडीला एक स्टीलचं कपाट, पाच चेअर्स, एक टेबल, एक गॅस सिलेंडर आणि एक गॅसची शेगडी हे ह्या ठिकाणी पुरवठा होतो आहे. त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा तळेगाव यांची बऱ्याचशा दिवसापासूनची मागणी होती की आम्हाला प्रिंटर नाही. त्यांनी ब्लॅक अँड व्हाईट प्रिंटर प्रिंटरची मागणी केली, मी कलर प्रिंटर आणले, कारण सध्या शाळेमध्ये विज्ञान विषयामध्ये वगैरे कुठलेही काही प्रश्नपत्रिका काढायच्या असतील तर त्या कलर्ड ह्याच्यातून विद्यार्थ्याला प्रोव्हाइड करणं सोयीचं जावं आणि त्या अनुषंगानं एक कॅनॉन कंपनीचं म्हणजे आणल्याच्या नंतर मला माहिती नव्हती, मी सरांना त्याचा फोटो टाकला की हे चालतंय काय, ते म्हणजे सगळ्यात उत्कृष्ट आहे, सगळ्या फॅसिलिटीज त्या प्रिंटरमध्ये उपलब्ध आहेत असं त्यांनी सांगितलं. ते प्रिंटर त्यांना या ठिकाणी आम्ही देत आहोत. त्याचप्रमाणे खेळाच्या साहित्यामध्ये दोन बॅट, दोन बॉल, सहा स्टंप हे क्रिकेटचं साहित्य घेतले आणि तीन हँडवॉश त्या ठिकाणी बसून देण्याच्या संदर्भामध्ये उद्या ते ठेकेदार येतील, ते त्या ग्राउंडमध्ये बसून देण्यात खिचडी वगैरे सगळं खाल्ल्यावर विद्यार्थ्यांना हात धुण्यासाठी आपण ते स्टँड पोस्टिंग तिथं बेसिनची व्यवस्था केलेली आहे. तद्वतच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाल्मिकनगरचे जाधव सर इथं उपस्थित आहेत. त्यांची मागणी होती आम्हाला टेबल, खुर्ची आणि एल ई डी असं त्यांनी मागणी केली. तिथं तिथला लाईट बंद झाला होता सर, आणि त्या ठिकाणचं ते मीटर काढून दिलं एम एस सी बीनं. त्याचा ड्यू होता काहीतरी एकोणीसशे रुपये, तो आम्ही भरला ग्रामपंचायतीनं. त्याच्यानंतर आता तिथं नवीन कनेक्शन देण्यासाठी तीन हजार रुपये भरून त्या दोन तीन दिवसामध्ये तिथं कनेक्शन आम्ही देणार आहोत. तद्वतच त्यांची एल ई डीची मागणी होती, एल ई डी आपण आणलाय, ती एल ई डी आपल्याला त्या ठिकाणी वितरण करणार आहोत. आणि उद्याच्या सोमवारी किंवा मंगळवारी हार्डली विद्यार्थ्यांसाठी तो एल ई डी उपलब्ध म्हणजे स्क्रीन दिसावा अशा पद्धतीची व्यवस्था लाईटची त्या ठिकाणी करून देण्यात येईल. आणि तुम्हाला चेअर्स आणि तुम्ही टेबल मागितलाय ते देखील पुरवठा करण्याच्या दृष्टिकोनातून टेबल एक कमी आलाय, उद्याला टेबल येतील, खुर्च्या आलेले आहेत, ते तुम्हाला पुरवठा करणे. तद्वतच आरोग्य उपकेंद्रासाठी आपण त्यांच्या मागणीनुसार इलेक्ट्रॉनिक वजन काटा, electronic half cutter, autoclave machine, medicine box, guard clock, suction catheter, hand dispenser, B P machine, sugar machine, thermometer, delivery scissor, paper cutting scissor अशा काही वस्तूंची त्यांनी मागणी केली. त्यांनी मागणी केलेल्या जवळपास सगळ्या वस्तू इथं आलेल्या आहेत. आता त्यातलं आम्हाला काही समजेना, तुम्ही पाहून घ्या एकदा. याच्यातल्या काही कमतरता असतील तुम्ही मागणी केलेल्या ह्याच्याप्रमाणे आज आम्हाला सांगा, ते उद्याला किंवा परवाला तुम्हाला पुरवठा करण्याच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायत सक्षम आहे. सांगायचा मतितार्थ एवढाच आहे की शासन भरपूर निधी ग्रामपंचायत स्तरावर आज उपलब्ध करून देत आहे. आता शाळेची एक खोली जवळपास पडायला आली तर त्या वर्ग खोलीमध्ये कुणालाही बसू नका असा मी मुख्याध्यापकांना तिथल्या शिक्षकांना सांगितलंय, त्यांनी त्याला लॉक टाकलाय. आम्ही वर परवाच्या शालेय व्यवस्थापन समितीमध्ये तसा ठरावही घेतला आणि आम्ही तो मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठवित आहोत की ते डिसमेंटल करायचं आहे. डिसमेंटल केल्याच्यानंतर जेव्हा उपलब्ध होतील फंड्स त्या ठिकाणी बांधता येईल, पण ते अर्धवट त्याच्यात कोणी बसलं पडलं तर घातपात होऊ शकतो. आज नांदेड जिल्हा परिषदेच्या डीपीडीसीच्या माध्यमातून गेल्या वर्षी आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन वर्ग खोल्या बांधल्या. दोन म्हणण्यापेक्षा मी अडीच वर्ग खोल्या बांधल्या असं म्हणतो, कारण दोन वर्ग खोल्यांचा निधी आपल्याला उपलब्ध झाला होता.
आमच्या इथल्या मुख्याध्यापक मुक्तार सरांनी त्यांच्या सहकार्याने सांगितले की बाबा हे केंद्र आहे आणि केंद्र असल्यामुळे ह्या केंद्रातल्या शिक्षकांच्या बैठकीसाठी आम्हाला एखादा हॉल आवश्यक आहे, त्यासाठी आम्हाला थोडीशी मोठी खोली बांधून दिली. मग आम्ही त्या त्याच बजेटमध्ये मोठी खोली बांधून त्या ठिकाणी दिलेली आणि त्याच पद्धतीनं शिक्षकांना सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट रोजचं प्रार्थना घेण्यासाठी देखील अडचणी होऊ लागल्या, त्याच्यासाठी एक लाऊडस्पीकरचा संच आम्ही ग्रामपंचायतीमध्ये त्यांना प्रोव्हाइड केला, एक ढोल घेऊन दिला आहे. आता त्याला ते साईड ड्रम वगैरे जे काही वस्तू आता लागतील त्या देखील ग्रामपंचायतीतर्फे आम्ही पुरवठा करण्याच्या या ठिकाणी मी आपल्याला अभिवचन देतो. तद्वतच शाळेच्या ज्या काही वर्गखोल्या गळायला लागल्यात त्याच्या संदर्भात एस्टिमेट झालेलं आहे पंधरा वित्त आयोगातून, त्याची दुरुस्ती आणि सुशोभीकरणाच्या ह्याच्यामध्ये कलरिंग म्हणा दुसरं काय तुमचं सजेशन असतील त्या हिशोबानं करून देण्याच्या संदर्भात ह्या ठिकाणी ग्रामपंचायत तुम्हाला सर्व सहकार्य करेल. शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा वाढावा, कारण शेतकरी शेतमजूर हे जे काय आहेत त्यांची मुलं त्या शाळेमध्ये शिकतात आणि आज माझी स्वतःची जरी इंग्रजी माध्यमाची शाळा जरी असली तरी मोठ्या अभिमानाने मी सांगतो की तळेगावची जिल्हा परिषद शाळा खाजगी शिक्षण संस्थेपेक्षा शतपटीनं चांगली आहे. कारण आज नवीन जो स्टाफ आलाय सगळे M P S C through आलेले शिक्षक आहेत आणि त्यांची जी शिकविण्याची धडपड आहे, त्यांची जी पद्धत आहे ती वाखाणण्याजोगी आहे आणि त्यामुळं आमच्या इथला विद्यार्थी चांगला घडेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. बीडीओ साहेब, गेल्या दोन वर्षापासून मी प्रयत्न करतो की आमच्या इथं मराठी माध्यमाचा आठवा वर्ग मिळावा. ते माझं अपुरं स्वप्न आहे. शासनानं प्रत्येक ठिकाणी जिथं चौथी आहे तिथं पाचवा वर्ग प्रोव्हाइड केलाय, जिथं सातवी आहे तिथं आठवा वर्ग प्रोव्हाइड केलाय. सन दोन हजार वीस एकवीस मध्ये असाच प्रश्न शिंदीला आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झाला होता. त्यावेळेस शिंदीचे लोक उच्च न्यायालयाच्या न्यायालयामध्ये गेली. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमना सुनावणी घेऊन तीनशे तीन मीटरच्या जो क्रायटेरिया आहे, निकष आहे शासनाचा, तो निकष डावलून शिंदीला जिल्हा परिषद शाळेला आठवा वर्ग मंजूर. त्या धर्तीवर मी स्वतः, मी लालूरेड्डी काका, आम्ही उच्च न्यायालयामध्ये औरंगाबादला गेलो की त्या धर्तीवर आम्हाला देखील आठवा वर्ग द्यावा अशा पद्धतीची आम्ही आमची मागणी होती. पण आमच्या खाजगी शिक्षण संस्थेच्या इथल्या संचालकांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगितलं की इथं जर हे दिलं, वर्ग दिला, आमच्या शाळेवर त्याचा वर्गावर परिणाम होऊ शकतो. प्रश्न असा आहे साहेब की तळेगावला जिल्हा परिषदेची पहिली ते सातवीची शाळा ही अस्तित्वात असताना त्या ठिकाणी खाजगी शिक्षण संस्थेला पाच पहिली ते सातवीचा वर्ग या ठिकाणी शासनाने दिला. त्याला आम्ही ग्रामपंचायतीमार्फत, गावकऱ्यामार्फत आम्ही विरोध केला नाही. तर आमचं म्हणणं होतं की गावाच्या वैभवात भर पडायची, हे वर्ग वाढले तर कॉम्पिटिशन वाढलं आणि त्या अनुषंगानं ह्या हे गाव मोठे आहे, त्या गावामध्ये दोन शाळा असल्या, इकडं वर्ग असले तिकडं वर्ग असले तर विद्यार्थी संख्या आता शासनाचं धोरण पस्तीस ते चाळीस विद्यार्थी एका वर्गामध्ये असावेत अशा पद्धतीचे निकष. पण हे सगळे निकष आम्हालाच का लागू होत नाहीये, आमच्यावरच का अन्याय होतोय, हा महत्वाचा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये मी मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमला देखील भेटणार आहे. कारण आता भोकर तालुक्यामध्ये हळद्याला कैलासवासी मेनू श्राफ माध्यमिक विद्यालयाला तिथं आठवी असताना तीन किलोमीटरचा क्रायटेरिया डावलून हळद्याला जिल्हा परिषद शाळेला आठवा वर्ग मंजूर झालाय. मग आमच्या इथंच का बाधा यावी प्रशासनाला, की काही पॉलिटिकल प्रेशर आहे ते काही कळायला आम्हाला मार्ग नाही. पण प्रेशर काही असो, पॉलिटिकल प्रेशर जे कोणी करत असतील त्यांनाही समजायला पाहिजे की गोरगरिबाचे लेकरं इथे शिकायले. आज एवढी मोठं हे गाव आहे, ह्या गावामध्ये आठवी नववी दहावी पर्यंत जिल्हा परिषद शाळा असायला पाहिजे. आपल्या तालुक्याचं दुर्दैव असं आहे की तालुक्यामध्ये एकाही गावाला जिल्हा परिषदेची आठवी नववी आणि दहावीची शाळा नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. त्याच्यामुळं त्या अनुषंगानं व्यासपीठावर सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष घालण्याची नितांत आवश्यकता आहे अशी माझी त्यांना विनंती राहणार आहे. आज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही ह्या ग्रामपंचायतीचा एरिया झाला, सोसायटीचा एरिया झाला, जिल्हा परिषद शाळेचा एरिया झाला, हा सगळा एरिया सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नजरेत आला आहे. पंधराव्या वित्त आयोगातून ह्या ठिकाणी आठ दोन्ही सोळा कॅमेरे गावात बसविले. जिल्हा परिषद शाळेची अवस्था इतकी वाईट होती की रात्री गेटवरून आतमध्ये जाऊन काही लोक पत्ते खेळायची, दारू प्यायची, दारूच्या बाटल्या सकाळी आमच्या शिक्षकांना बिचारे उचलून बाजूला टाकावं लागत होत्या. हा सीसीटीव्ही कॅमेरे तिथं बसल्यामुळे हे सगळं प्रक्रिया बंद झाली.
एक ज्ञानाचं मंदिर आहे, या ठिकाणी तशा पद्धतीचं वातावरण असावं असं जे अपेक्षित आम्हाला होतं त्याच्यामुळं. आणि आमचं गाव थोडंसं सेन्सिटिव्ह आहे, त्याला ब्रेक बसला. लोकांना वाटायला मी काही केलं तर त्या कॅमेऱ्यामध्ये आणि पोलीसला ते सगळं बॅकग्राऊंड दिसतं आणि मला शिक्षा होऊ शकते, म्हणून लोक घाबरायले. आणि अनाठाई उगाच गप्पा मारणारे लोक थोडेसे कमी झाले या सगळ्या गोष्टीमुळे त्याचा परिणाम झाला. हा एक चांगला उपक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी राबविण्याचं भाग्य आम्हाला लाभलं.